नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये मी एक व्हिडिओ बनवलेला होता की आपल्याला ब्लाऊज तर शिवता येतो, पण आपला ब्लाऊज कुठे बिघडतो हे आपल्याला समजत नाही. त्यासाठी त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. त्यामध्ये आपण बॅक आणि स्लीव्ज कशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये जोडायच्या, अस्तर लावायचं आणि व्यवस्थित पाट आणि बाही कशा पद्धतीने बनवायची ते सविस्तर मी दाखवलेलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला फ्रंट कशा पद्धतीने बनवायचा आहे, एकदम व्यवस्थित, ज्यामध्ये अजिबात आपल्याकडून चूक होणार नाही अशा पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे जे फ्रंट घेतलेला आहे, फ्रंटचं अस्तर कसं जोडायचं बघा. फ्रंटचं अस्तर एका साईडला आणि पीस एका साईडला आहे. तर पिसाचा एक भाग उचलून त्यामध्ये मी दोन्हीही अस्तर मांडून दोन्ही साईडला दोन अस्तर घेतलेले आहेत. म्हणजे मग उलटं सुलटं असं अजिबात होत नाही, खूप व्यवस्थित असं इथे जोडलं जातं. शिवल्यानंतरही चुकूनही आपल्याकडून उलटं सुलटं होत नाही. जर तुम्ही डायरेक्ट या साईडला एक त्या साईडला एक खाली पडलं, चूक झाली असं जर झालं तर आपल्याकडून उलटं सुलटं होतं. आणि शिवल्यानंतर विशेष म्हणजे अस्तर आणि फॅब्रिक स्टिच करून एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण ज्यावेळेस कट करतो त्यावेळेस जर आपल्या चूक लक्षात आली तर ती पुन्हा चूक आपल्याकडून व्यवस्थित होत नाही आणि झाली तरी एवढी फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येत नाही. त्यासाठी काय करायचं, मी दाखवल्याप्रमाणे पिसाचा कपडा उचलायचा, त्याच्यामध्ये अस्तरचे दोन्ही पॅटर्न ठेवायचे आणि एक बघा आता इथे बघा व्यवस्थित कसं लावत आहे मी, बघा या पद्धतीने आत ठेवायचं, दोन्ही दोन साईडला व्यवस्थित उचलून घ्यायचे. बघा इथे लेफ्ट राईट थोडंसं इथे कट होता म्हणून मी थोडंसं एकदा लेफ्ट राईट चेंज करून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे मग असं जर तुम्ही ठेवलं तर चुकूनही आपली जी चूक आहे ती होणार नाही. तुम्ही काय करता, एक घेता जोडता दुसरं घेता, मग त्याला लेफ्ट राईट बघत नाही, मग जोडल्यानंतर आपल्याकडून चूक होते आणि आपल्याकडून चूक झाल्यानंतर आता ती कशी सुधरवायची, कशी नीट करायची, त्यासाठी आपला वेळ अर्धा तर त्याच्यामध्येच जातो एक पॅटर्न व्यवस्थित करण्यामध्ये. तर जर तुम्ही अस्तर या पद्धतीने मांडून जोडलात तर अजिबात चूक होत नाहीये. तर बघा आता कटोरी आणि साईड पीस कसा जोडायचा पाहिलं. आता इथे मी क्रॉसपट्टी जोडणार आहे.
बऱ्याच वेळेस कटोरी साईड पीसचा वरचा भाग स्टिच केल्यानंतर आपण क्रॉसपट्टी आतून आणि बाहेरून जोडली तरीही चालतं, पण मी अशा पद्धतीनेही जोडते आणि त्या पद्धतीनेही जोडते. इथे काय होतं, अशा पद्धतीने जोडलं तर ओव्हरलॉक करायला येतं, त्यासाठी अशा पद्धतीने मी जोडते. आणि जरी तुम्हाला ओव्हरलॉक करायचं नसेल किंवा तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसेल तरीही तुम्ही असं जोडलं तरी पण चालतं. बऱ्याच जणींना आतून बाहेरून क्रॉसपट्टी लावून जोडायला अवघड जातं, त्यांनी अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जोडली तर त्यांच्याकडून चूक होत नाही. तर बघा इथे मी दाबटीप देत आहे. दाबटीप मात्र आपल्या अस्तरच्या कापडावर आहे आणि शिलाईचा जो खालचा पाव इंचाचा कपडा होता तो अस्तरच्या साईडला वळलेला आहे. बघा या पद्धतीने मी इथे दुमडून घेतलेला आहे आणि पूर्ण इथे टीप टाकून घेणार आहे. बघा इथे मी टीप टाकून घेणार आहे, म्हणजे आपलं अस्तर आणि क्रॉसपट्टीचं अस्तर आणि पीस दोन्ही एकमेकांना आपलं जोडून झालेलं आहे. म्हणजे आपण साईडचं एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करायला तयार आहोत. तर बघा इथे या पद्धतीने मी अस्तर आणि फॅब्रिक दोन्हीही जोडून घेतलेलं आहे. क्रॉसपट्टी, साईड पीस आणि कटोरी तीनही पॅटर्नचं आपल्याला फ्रंटसाठी 3 पॅटर्न लागणार आहेत. तर बघा हे आपलं सगळं रेडी झालेलं आहे. आता याचं मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेणार आहे. आपण जसं रेग्युलरमध्ये तुम्ही कट करता सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे या पद्धतीने. बघा आता दोन्हीही लेफ्ट राईट आपले दोन्हीही भाग बघा एकदम व्यवस्थित आलेले आहेत, लेफ्ट आणि राईट क्रॉसपट्टे दोन्हीही आपले तयार झालेले आहेत. आता बघा मी एक एक भाग तुम्हाला इथे जोडून दाखवणार आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला कटोरीला टक्स द्यायचा आहे. बघा टक्स कसा द्यायचा, बरोबर हा खालचा जो पॉइंट आहे एकमेकांना जोडायचा आणि इथे बघा आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग करायचं आहे. इथे 1.5चं आणि इथे बघा 2.5 इंचाचं. फार फार तर तुम्ही 1.25 इंचही घेऊ शकता. बऱ्याच जणींना टक्स हा उंच हवा असतो, म्हणजे टोक निघत नाही, त्यामुळे तर तुम्ही 2.75 इंच घेऊ शकता, 3 घेऊ नका. तर बघा या पद्धतीने मी टक्स दिलेला आहे. कात्रीने दोरा कट करण्याच्या ऐवजी कपडा फक्त फोल्ड करून उलटा मारलेला आहे आणि आपली इथे कटोरीचा टक्स तयार झालेला आहे. बघा कटोरीचा टक्स दिल्यानंतर कटोरी किती लुक सुंदर आलेला आहे. कापड याचं जे आहे खूप सिल्की आहे, तरीही याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तर आता इथे बघा बघा, कटोरीचा जो भाग आहे तो साईड पीसच्या भागापेक्षा थोडासा पाव इंच समोरच्या साईडला आलेला होता. आणि इथे मी मशीनचा जो 4चा पॉईंट आहे त्या पॉईंटनुसार मी टिप टाकलेली आहे आणि प्रत्येक वेळेस आपल्याला 2 टिप टाकून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी 2 टिप टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसेल तरीही चालतं, पण माझ्याकडे आहे तर मी इथे ओव्हरलॉक लगेच केलेला आहे. प्रत्येक काम जे आहे ते फिनिशिंगमध्ये येण्यासाठी जिथल्या तिथंच झालं पाहिजे. पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर ओव्हरलॉक करायला घ्याल तर ते व्यवस्थित होत नाही, त्यासाठी कटोरी जोडली आणि ओव्हरलॉक केलं. आता इथे बघा क्रॉसपट्टी कशी जोडायची या पद्धतीने. जरी तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन नसेल तरीही तुम्ही या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडू शकता. इथे कटोरीचा टक्स मी फोल्ड करून घेतलेला. जर तुम्हाला फोल्ड करायला जमत नसेल तर तुम्ही टक्स कटही करू शकता. अर्धा इंच शिलाई मार्जिन शिल्लक ठेवायचं आणि बाकीचा टक्स जो आहे तो कट करायचा. आता इथे मी ओव्हरलॉक करून घेणार आहे. बघा, इथेही मी ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे. बघा, फ्रंट किती व्यवस्थित दिसत आहे, एकदम मस्त लुक या ठिकाणी आलेला आहे ब्लाऊजला. आता आपल्याला इथे बटन पट्टी जोडायची आहे. तर बटन पट्टी जोडण्यासाठी बघा ही पट्टी थोडीफार कमी पडत होती, तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, याला एक एक्स्ट्राचा तुकडा जोडून घेऊयात. जर पुरत असेल तर डायरेक्ट जोडलं तरीही चालतं आणि जर पुरत नसेल तर इथे मी थोडा तुकडा जोडलेला आहे. आणि इथे बघा हे कमी जास्त कुठे जर असेल ते व्यवस्थित सरळ लाईनमध्ये मी कट करून घेतलेला आहे. खालच्या साईडने बघा इथे अर्धा इंच आपल्याला फोल्ड करायचा आहे. या पद्धतीने ठेवायचं आणि बघा ब्लाऊजच्या आतल्या बाजूने मी जोडत आहे. 4च्या पॉईंटने आपल्याला इथे टिप टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने सरळ टिप टाकून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण इथे कट करून घेऊयात, म्हणजे आपल्याला स्टिचिंगला सोपं जातं. बघा असे धागे दोरे जे बाहेर आलेले असतात तेही लगेच कट करून घ्यायचे, म्हणजे आपलं जे फिनिशिंग आहे ते एकदम व्यवस्थित येणार आहे. आणि ब्लाऊजचं कटिंग मात्र मी तुम्हाला दाखवलेलं आहे मैत्रिणींनो, याच्या अगोदरच कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं ते मी दाखवलेलं आहे, तेही बघून घ्या. त्याच पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आणि मी दाखवत आहे त्याच पद्धतीने आपल्याला स्टिचिंग करायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर पुढील व्हिडिओमध्ये बाही कशी जोडायची, फिटिंग कशी करायची हे सविस्तर मी तुम्हाला इथेही दाखवणार आहे. तर बघा आपला फ्रंट पूर्णपणे रेडी झालेला आहे. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी एक साईडचा फ्रंट दाखवलेला आहे आणि दुसऱ्या साईडचा जो फ्रंट आहे तो रेडी करून घेतलेला आहे. बघा दोन्हीही फ्रंट कशा पद्धतीने व्यवस्थित इथे तयार झालेले आहेत तेही तुम्हाला दाखवणार आहे. कटोरीचा शेप बघा, टक्स बघा आणि ब्लाऊजचा जो लुक आहे तोही बघा, ब्लाऊजची फिनिशिंग बघा. अशा पद्धतीने तुम्हाला जर फिनिशिंग हवी असेल तर माझ्या पद्धतीने तुम्ही हा ब्लाऊज एकदा कटिंग आणि स्टिचिंग करून बघा, अजिबात तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. श्री स्वामी समर्थ.